हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha Kochre खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवत आहे तूर डाळ, तूरडाळीची डाळ, तूरडाळीपासून बनवलेली तिखट, आंबट आणि अशी छान अशी गोड चवीची, गोड म्हटल्यानंतर गूळ जास्त नाही टाकायचा आहे, पण थोडासा टाकून छान अशी चवदार डाळ कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर मी आता घेतली आहे ही बघा तूर डाळ आहे ही एवढी. तर आपल्याला ह्या डाळीमध्ये आज कैरी टाकायची आहे. तर कैरी कधी टाकायची, ही डाळ आपल्याला कच्ची शिजवून घ्यायची आहे. तर माझ्याकडे ह्या कुकरमध्ये ना, हा माझ्याकडे कुकर आहे बघा, मी दाखवला आहे तुम्हाला, हा कुकर आहे माझ्याकडे ना. या कुकरमध्ये मी एक शिट्टी काढली की डाळ चांगली शिजते. मग मी आज काय करणार आहे, शिट्टी व्हायला देणार नाही आहे. थोडीशी शिट्टी सुरू सुरू आवाज यायला लागला ना की मी कुकर बंद करणार, गॅस बंद करणार आहे. तर तशा प्रकारे मी करते. तर बघा ही आज ही एवढी मी एक वाटी डाळ घेतली आहे, ही चार ते पाच माणसांसाठी होऊन जाईल. बघा मी थोडीशी आणखीन घेते आहे. ही डाळ आहे एक स दीड वाटीपर्यंत ही डाळ झाली आहे आता. तर याच्यामध्ये आता पाणी टाकून मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ चांगली आहे, पण आपण काय करायचं, पावडरी टाकलेल्या असतात डाळीमध्ये, मिक्स केलेल्या असतात कडधान्य टिकण्यासाठी, म्हणून स्वच्छ अशा दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. आणि त्याच्यासोबत मिरची टाकायची आहे, टोमॅटो एक टाकणार आहे आणि थोडासा कढीपत्ता उकडताना पण टाकायचा आहे आणि थोडा हिंग. मी दाखवते तुम्हाला, पहिली मी डाळ धुवून घेते आणि भेटते. बघा, मी आता डाळ स्वच्छ धुतली आहे आणि त्याच्यात एवढंसं पाणी ठेवलं आहे. बघू शकता तुम्ही, जास्त पाणी ठेवलं तर ह्या कुकरमधून शिट्टी होताना लगेच पाणी वरती येतं, म्हणून मी पाणी कमी टाकते. तर मिरच्या हे बघा मी अशा चिरून घेतल्या आहेत. मध्ये कापत नाही मी मिरच्या, कारण मध्ये कापल्या की पूर्ण बिया त्याच्या बाहेर येतात, त्याच्यासाठी हे असं करायचं आहे. बघा मिरच्या टाकल्या चार, टोमॅटो, दोन चार कढीपत्त्याची पानं, थोडासा हिंग फोडणीमध्ये पण टाकायचा आहे, मी याच्यामध्ये थोडासा टाकला आहे आणि ही हळद टाकते बघा. आणि सध्या मैत्रिणींनो कैरीचा सीझन आला आहे, तर कैरी टाकून आंबट अशी डाळ छान एकदम डाळ बनवायची आणि भातासोबत तुम्हाला छान अशी चव येईल तोंडाला. म्हणून आपण आता काय करूया, कुकर लावून घेऊया. शिट्टी, अ, क-, शिट्टी करणार नाही आहे मी, दाखवते तुम्हाला शिजली की केवढी शिजवली आहे मी. आता मी कुकर खोलून घेते. हे बघा कच्ची डाळ शिजली आहे.
बघू आपण किती शिजली आहे ती. ही बघा एवढी अशी शिजली आहे. आता आपण काय करूया, ही बघा मी कैरी घेतली आहे अशा स्लाइस करून. ही कैरी कोणती आहे तर जास्त कमी आंबट असते ना ती कैरी आहे, कारण जास्त आंबटची घेतली तर आता मुलांच्या एक्झाम वगैरे येत आहेत आणि पहिल्यांदा पहिल्यांदा कैरी वगैरे खाल्ली की सर्दीचा त्रास होतो, म्हणून मी ही कैरी घेतली आहे. तर ह्या कैरी आपण आहेत ना त्या टाकून घेऊया. बघा अशा टाकून घ्यायच्या आणि दोन तीन मिनटं उकळवायला द्यायचा, कारण की तो आंबटपणा आहे तो डाळीमध्ये आपला यायला पाहिजे. आता ही डाळ एकदम छान अशी शिजून येईल पाच मिनिटामध्ये. तोपर्यंत आपण हे सगळं सामान आहे ना ते मी आता घेऊन ठेवलं आहे. बघा हे अगोदर रेडी करून घ्यायचं, कारण वरून फोडणी द्यायची आहे आपल्या ह्या डाळ डाळीसाठी. त्यासाठी मी इथे पातेलं पण ठेवलं आहे. बघा गॅस नाही चालू केला आहे. हे बघा हे माझ्याकडे छोटं पातेलं आहे ना, मी याच्यामध्ये कधी तडका द्यायचा असेल ना तर मी याच्यातूनच देते. तर हे डाळ वगैरे जास्त शिजली ना, कैरी शिजल्यासारखी वाटली ना आपल्याला, हे बघा आता अजून कच्चीच आहे ती, शिजलेली दिसली ना की खोबरं टाकायचं आहे. हे बघा हे एवढं खोबरं घेतलं आहे मी आणि थोडासा गूळ टाकायचा आहे. हे बघा इथे डाळीमध्ये खोबरं वगैरे टाकून झालं, असं बारीक गॅस ठेवला आहे मी. आता आपण काय करूया, हा गूळ आहे ना तो टाकून घेऊया. तोपर्यंत मी इकडे फोडणीची तयारी केली आहे. बघा टोपामध्ये पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे. आता काय करायचं, राई, जिरं आणि कढीपत्ता, हिंग थोडासा आपल्याला फोडणीमध्ये टाकायचा आहे. छान असा डाळीला तडका द्यायचा आहे. बघा तेल गरम होत आलं तोपर्यंत आपण राई टाकूया, जिरं, थोडासा हिंग आणि वरून कढीपत्ता. बघा आता दोन मिनिटं गॅस चालू ठेवायचा, बारीक गॅस, आणि लगेच गॅस काढून टाकायचा. डाळ आपली छान अशी तयार आहे. तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते आणि भाजी पण दाखवते. व्हिडिओ थोडा मोठा होईल. बघा आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. ही शेवग्याची शेंग आहे, बघा शेंग आणि हा बटाटा. तर शेंगाची शेवग्याची शेंगची भाजी करताना शेंग आपल्याला कापून त्याची चांगली सालं काढून घ्यायची आहे.
हे बघा, मोबाईल पकडायला भेटत नव्हता म्हणून मी मोबाईल खाली ठेवला. आणि हे बघा, असं शेवग्याच्या शेंगाची ही शेंगेची ना सालं काढून घ्यायची. हे बघा, अशी अशी सालं काढून घ्यायची. हे बघा, मी आता हे सगळ्या शेंगा कापून घेते आणि हा बटाटा आहे तो पण कापून घेते. ह्याचे सालं काढायची नाही आहे, असंच कापायचं आहे. हे बघा, एवढे तुकडे करायचे, भाजीमध्ये छान लागतात. ही बघा, ही आहे ती नवीन कढई, ही घेतली आहे मी. अशी आहे बघा, हेवी आहे थोडी, त्या कढई एवढीच आहे पण थोडी हेवी आहे, पण ॲल्युमिनियमची नाही, मिक्स आहे याच्यामध्ये. तर आता आपण या भाजीची तयारी करून घेऊया फोडणीची. तर मी टाकते कांदा, कढीपत्ता. कांदा चांगला लाल होत आला आता. आता टोमॅटो टाकून घेऊया. थोडासा टोमॅटो टाकलाय मी, अर्धा टोमॅटो. तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता थोडीशी हळद टाकूया आपण, थोडीशी हळद. कांदा टोमॅटो चांगला स्मॅश होत आलाय तोपर्यंत आपण गॅस बारीक करूया. ह्या कढईला गॅस बारीकच ठेवला तरी चालतो. एकदा तापली ना कढई चांगली की चांगलं जेवण पटकन होतंय. बघा, मसाला टाकला अडीच चमचे. मसाला चांगला तेलात परतून घेऊया. मसाला चांगला फ्राय झाला तेलामध्ये ना की आपण लगेच ह्या शेंगा आणि बटाटा टाकून घेऊया. चांगलं असं परतून घेऊया. आता फक्त याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि शिजायला ठेवायचं पाणी टाकून, आणि नंतर मग थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. तर कांदा खोबऱ्याचं वाटण तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, त्यामुळं लावताना दाखवते कांदा खोबऱ्याचं वाटण किती लावायचं ते. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मी मीठ टाकते, कारण की व्हिडिओ मोठा होईल खूप म्हणून.
भाजीचा कलर बघा किती छान आला आहे तो. हा, मी तुम्हाला मध्येच एक क्लिप दाखवते ही. हे बघा, अशी झणझणीत फोडणी करा, भाजी भाजीला चव पण छान येईल. हे बघा मैत्रिणींनो, आता बटाटा आणि शेवग्याची शेंग पण चांगली शिजली आहे. बघा बटाटा पण छान असा उकडून आला आहे बघा.
चार चार कॉन्फ्रेंस कॉल एक्टिव है, उसमें से एक भी
बघा, आणि शेंग उकडली कशी समजायचं, तिला वरून असे छेद जातात बघा. हे बघा, असं असा पोकळ होतो बटाटा शिज हे शेवग्याची शेंग शिजली ना की असं होतंय बघा.
बाप रे, मेरी गलती चेक करो क्या वापस मैं गुस्सा हो।
तर आता आपण वाटण लावून घेऊया.
इतना सेल्फिश इंसान है, तुझे तो वो एक ही लड़की
हे आहे वाटण बघा, जेवढं पाहिजे तेवढं लावून घ्यायचं आपल्याला, बाकीचं ठेवून द्यायचं.
तुम उसके नजदीक
छान असं हळू ह्याने हलवून घ्यायचं, कारण शेंगा जर जास्त शिजल्या तर त्या विरघळतात, म्हणून जास्त शिजवायच्या नाही. हे बघा, थोडंसं वाटण टाकते मी अजून.
बहुत कॉन्फ्रेंस चालू है, लाइफ में खास बात है, तुमने को मेरा पता एक और के साथ पड़े हैं और बाजू बाजू नहीं है।
बघा, ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत एकदम छान असं जेवू शकता. मन मनसोक्त असं तुम्हाला जेवायला होईल. लोणचं सोबत घेतलं तर एकदमच छान होईल, पण आपल्याकडे आज तिखट आंबट डाळ आहे त्यामुळे जमून जाईल. हे बघा,
मुझ पे चिल्ला के क्या हो गया? उधर चल ना, जोर से क्या
तर मैत्रिणींनो, ही मी बनवलेली रेसिपी तुम्हाला भाजी डाळ कशी वाटली तुम्ही कमेंटद्वारे मला सांगा आणि छान छान कमेंट करा, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ बनवायला उत्सुकता वाटते. म्हणून सांगते, तुम्ही एक कमेंट करा आणि लाईक करा प्लीज. बघताय ना, मग लाईक तर करा. आणि तुम्हीही अशीच एक अशाच प्रकारे करून बघा तुमच्या घरी, आणि आवडली तर प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, काळजी घ्या सर्वांनी.